तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. काय केलंय भरीत?
वांग्याचं भरीत.
एका वांग्यात बरं झालं का?
नाही, होती की आधी तोडले दोन तीन होती.
होते ना, मस्त.
एवढं होतं बाई एका वांग्यात.
एकदम झकास, एकदम झकास. काल आपला गुरुवार असल्यामुळं आज भूक लागली जरा, मस्त जेवण चालू आहे. आता चपात्या बनवायच्या. काय नाही, चपात्या पण खाईन, भाकरी पण खाईन तुझ्या मनाने.
चपात्या नाहीत लय केलं, त्याच्यापुरतंच केलं. भाकर करू की.
चलो भाकर बनवू मला. हा. काय ना मंडळी, सकाळ सकाळ ना मी जर उठलो ना, मला गाणी म्हणू वाटते. का कोणास ठाऊक, मन असं एकदम प्रसन्न होतं माझं गाणी म्हणायला लागलं की. आणि खऱ्यानेच माझा आवाज मला ऐकायला इतका गोड वाटतो, इतका गोड वाटतो, पण ह्या दोघांना अजिबातच का आवडत नाही कोणास ठाऊक. मी जर गाणी म्हणायला लागलो की ही दोघं जण म्हणते, दादा बास कर. खऱ्याने तेवढा बी वाईट आवाज आहे का माझा? आता काही बोलणार नाही ती दोघंही, कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळं. तर या अशा गोष्टी आहेत मित्रांनो. पण गाणं गायला मला तर इतकं आवडतं, इतकं आवडतं की नावच काढ नका. हा माझा गळा किती चांगला आहे, किती सुंदर आहे. मी यूट्यूबवर का गाणं म्हणत असतो, जर कुठल्या चुकून एखाद्या डायरेक्टरला जर का माझा आवाज जर का ऐकू आला, कळला, तर मला कदाचित माझं प्रमोशन होईल, मला गायला चान्स मिळेल.
अरे दादा, तू डोरेमॉन बघितलं का कधी?
पण डोरेमॉन? हां, नाही.
त्यातला जियान माहिती आहे का?
हां.
जियान, जियान.
हां.
त्यातला कसा आवाज आहे रे तुझा? मग ते आता सांगतील मग कमेंट मध्ये कोण आहे, कसा आवाज असेल तो जियान.
GR मी बघितलं नाही, मला बघावं लागेल आता काय भानगड आहे. पण मी इतके दिवस झालं गातोय गातोय गातोय, लोक तर मला कमेंटमध्ये मग लय चांगली स्तुती करते, दादा तुमचा आवाज वा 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 वा, किती चांगला आहे, किती चांगला आहे, किती चांगला आहे. पण अजून कुठल्या डायरेक्टरने माझ्याकडे बघितलं नाही ना, मला कुठल्या गाण्याची अजून ऑर्डर आलेली नाही. का हसती तू? अगं माझा आवाज खऱ्यानेच चांगला आहे. काय लगा द्यावा, चांगलं म्हणा तरी लगा, चांगलं म्हणा तरी, चांगलं म्हणल्याने चांगलं असतंय. हां, यूट्यूबवर मला कोणी नावं ठेवत नाही, ती ही घरी नावं ठेवते ती मला. तर कशी आहे रे भाजी, मस्त आहे का?
मस्त.
मग एक गाणं ऐकतो का मग मी म्हणू का?
म्हणू?
नको नको.
नको? एक ऐका, एक फक्त एक माझं गाणं ऐका. तुम्हाला नाही आवडलं तर परत कधी मी म्हणणार नाही.
बरं म्हणा.
त्यांना गाणं ऐकवतो.
काय झालं?
मच्छर.
मच्छर झालं.
एक एकूण मच्छर, एक एकूण पिसा.
काय करताय तुम्ही इथं?
ही काढावं म्हणलं फरशीचा, पण इकडे की दाखवतो एक.
हां, काय दाखवायचं?
ही रोप आहे, ही उगवून आले मनाने. आणि फरशी आपण जरा बाजूला काढू.
हो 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 थांबा, मी धरू लागते.
मुळ्या बघा ह्याच्या, एका रोपाच्या मुळ्या किती आहेत त्या.
अयो.
बघितलं का?
कसलं भारी आहे.
ही रोप वर केवढा आहे आणि ह्याच्या मुळ्या.
कडबा बाहेर काढायला चालू आहे. 20 पेंडे असते ना, इथं लावून ठेवतं ते. खाली लावला की उंदरं उकीर काढते ते खाली आणि सगळं वाटोळं करते ते. थोड्याच पेंड्या आहेत त्या, त्याच्यामुळे इथं ठेवायला चालू केलाय. काय म्हणायचंय?
नाही, सगळं स्वच्छ करून घ्यायचं.
स्वच्छ करायचं चालू आहे, स्वच्छता मोहीम चालू आहे.
कडवा भिजून म्हणून लावला होता तवा, महाग लावला की लावला परत.
थोडासा सडाक्याने वरण वरण भिजला होता हो.
इथे इचुकाट्यात बी आहे बरं का, लय दिवस झालं कडवा लावून.
जपून जपून. लय दिवस झालं. हा, जपून करा तुम्हीच.
किती 50-50 पेंड्या आहेत त्या.
50 नसतील हो.
हा.
20-25च असतील.
20-25.
हा, किती खाय बघा बरं.
तिकडे जरा कडव्याला जागा राहू दे, कागद.
कागद टाकायला जागा राहते की.
हा, 20 पेंड्या असतील लय ना.
हा, आणि ही ठेवाय आपल्याला मस्तपैकी जागा करून घ्यायची आता सगळं व्यवस्थित. लय अडचण झाली इथं. समोर समोर बघून बरं का हो.
हम्म?
समोर बघून म्हणलं.
होय.
जनावर मोठी मोठी फिरते ती.
एक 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 पेंडी काढू.
मी देऊ का काढून तुम्हाला?
नाही ना, माझी बाजू राहू दे.
आला का जवळ आला?
जवळ आला, त्याची जखम बरी झाली बरं का.
बरी झाली ना?
होईल, लय जबरदस्त पावर आहे का हे बघ.
कुरडी पडली, कुरडी कुरडी.
कोरडी पडली. काल म्हणलं ह्यात किड पडतात का काय, पण नाही काय झालं.
त्याचा अंग एक सुद्धा जागा राहिली नाही कुठं.
इतकं चावते ते त्याला कुत्रे.
कुत्री इतकी चावते ती, ह्याच्यात किती दिसतंय काय माहिती पण.
हा, काय करतो, उडी मारतो का?
पण तरी सुद्धा ती
मारतो उडी ना. आज तर तरी आज जरा बरं वाटायला लागले त्याला. हा, अरे तर खातो नको लय, जखम मोठी होईल त्याची. बस जा, जाग्याला बस, जा.
गुदगुद करायला लागला असेल आता त्याला.
शांत बस कुठेतरी, जा जा जा. चला, कडबा आपला थोडा राहिला, झाला बऱ्यापैकी.
दोन पेंड राहिले ते आता, आणि ते तिथं नेमका उंदीर आहे.
उंदीर आहे त्यामुळे तू गेलाय काय?
मला बी आवडते बाबा.
हो का, हे आलं मागं तुमच्या लगेच. गेला का? हायकून असतो, गेला बाहेर. बाहेर गेला निघून.
सरक रे. सरक.
झाल्या आपल्या पेंड्या काढून झाल्या. आता हे सगळं बाकीचं आवरून झाडून बिडून काढायचे.
पंजा आहे ना आपल्याकडे?
असेल, पण आता कुठं आहे बघावं लागेल.
गोळा करावा लागेल.
तेलाची केंड बांधून 5-6 वर्ष झाली का इथं?
काय माहिती. तेलाची केंद्र काढून टाकावी, नाही तर राहू दे, काय करते ते.
काढून टाकून द्यावी. कशाला ठेवायचे ते आता इथं?
ती बी पाला फिला तिथं जाळून टाकू, नाही तर मग
नाही, चांगली चिपट गोळा करू की.
हां.
आणि बाकीचं आहे ते इथंच पिटवून देऊ, म्हणजे जरा पिसा झालाय ते पिसा दुरान जात्याला.
जाते. पाऊस पडल्यापासून तुरी बघा कशा दिसायला लागल्या आपल्या. शेताला जपावं लागतं हो, कष्ट लय करावं लागतं.
सरी सरी काढल्यापासून रान फुटलं ना खालनं, कसली वाढायला लागली का ना का 4 दिवसात केवढी झाली.
तुरी बघ ना कशी दिसायला लागली. आहे का नाही? हे कुठला पक्षी आहे? अजून एकदा. हां, कुठे गेला? कसले भारी शिळ घालत होता. हा हा, <laughs> कुठे रे, दिसतंय का?
अहो लय छोटा पक्षी असतो ती,
दिसत नाही ना? चला असू दे.
इतकं चिमणी असते का, त्या चिमणीच्या अर्ध्या आकाराचाच असतो.
हां, आपल्या भेंड्या एक नंबर. कवडी आहे ना भेंडी तुम्ही?
हा कवळे की, कवळे की.
एक नंबर भेंडी. हा हा हा, आज भेंडीची भाजी.
अहो काय निबर भेंडी असली ना, हो का ही निबर आहे, ही तुटत नाही.
हां, तुटत नाही. आणि कवळ्या भेंड्या
आणि ही कवळी लगेच अशी तुटती. थांबा तुटत, हो का अशी तुटती.
तिने खालची निबार झाली जरा.
नाही ही आहे, मी ह्या हाताने तुटती ना, त्याच्यामुळे मला हे होतंय.
हां हां, ती कवळे आहे. कटकन वाजली. हां, कटकन वाजली की कवळे आहे म्हणायचं.
असं हे होतं,
तोड तोड, ती तोडून नको निबार ठेवू.
पुन्हा लागत नाही,
बी बी काढायचं बाजूला.
पुन्हा लागत नाही त्यांना, लई निबर झालं की.
हां,
ही झाली देशी भेंडी.
आता देशी हायब्रिड म्हणायचं नाही, जी पुढे येईल ते खायचं.
बघितलं का? दोनच खाली, इकडे बघा, खाली बघा, दोनच झाड आहे, एक आणि इथे एक.
हां, आणि बाकी झाडं काय झाली गेले 4-5.
तरी अर्धा किलो भेंडी निघेल.
हो, निघेल की
ती मोडली तिकडं खाली.
नाही. बरी दिसायला लागली तूर. ह्या रानातली तूर काय झालं, गेल्या वर्षी ह्याच रानात होती आणि आता बी ह्याच रानात होती. तर जरा थोडंसं मन नाराज झालं, तर तूर जरा थोडीशी मार खाल्ला होता म्हणलं याला, पण लागली वाढायला, सूर धरला वरच्या तुरणीने.
4 दिवसात बघा ना कसली दिसायला लागली.
लय मस्त दिसायला लागली.
यायचं का वर?
वर जाऊन ह्यातनं एकदा फिरावं लागेल का आपल्याला? ते काचल्या हे आहे ते हाताने काढाय. वर कशाला चालले?
ती चालली आंबा बघायला.
आंबा फुटलाय का बघाय ते.
शेवग्याची शेंग पण आणाय म्हणलं बा.
शेंगा लागल्या ते की लागा.
हा या, माझ्या वरी गेलं का नाही बघा.
हां, तूर तुझ्या डोक्याच्या वर गेली.
हा
ठीक आहे, डोक्याच्या वर गेली. हाय बरे, कुठं बारीक कुठं मोठी, जसं असेल तसं असेल
माझं मन थोडं नरमलं होतं, माझं मन थोडं तुरीवर तूर केल्याचा परिणाम आहे काय की पण नाही, चांगलं आहे.
ना. हाय आता बरं. हाय, बरे आहे.
सगळीकडे सुधारली बरं का आता.
सुधारलेला का वातावरणावर खेळ आहे का?
ताण दिला मधी, पाऊस कमी होता, ताण पडला आणि पुन्हा सरी काढली आणि जरा हडकलं की पुन्हा ताव दिलं की पाऊस पडला की.
हडकलं. आहे कुठं नरम आहे, कुठं बरी आहे.
ह्याचं रोप आणतो म्हणलं किंवा गावात आहे ते.
पारिजात कसं दारात लावायचं का याचा सुगंध.
भारी दारात लावायचं असं, दारात सडा पडला पाहिजे.
फुलांचा सडा पडला पाहिजे आणि रात्रीचा सुगंध लय येतो ह्याचा. लय म्हणजे लय सुगंध येतो. फुटले का कलम?
हा, फुटली फुटली.
कलम फुटले ना? फुटली होती, परत ती रोग पडला, जळली की परत अजून एकदा आता फुटतेली. हिरवी आहे ते, हिरवा आहे पण.
शेंड खाल. ही काही शेंड आहे का?
हाय, बरं आहे.
शेंड जळलं पहिलं, हे पुन्हा आलं.
हाय हाय.
रोग पडलाय सगळ्याच आंब्यावर पडलाय, मोठ्या मोठ्या झाडांवर सुद्धा पडलाय. तिकडले तूर काय म्हणते?
इकडची तूर बी चांगले आहे, चांगले आहे. एकदा हात्या घेऊन फिरलं ना, हे अशा काचल्या आहेत का हे अशा.
हाय त्या मध्ये बी आहे दोन तीन ठिकाणी.
हे काचल्या काढायचे. ही तूर बघा, एक नंबर आहे.
चांगले आहे.
ही एक नंबर आहे. हिचा नादच खोळा. काय असेल ते असेल.
हा बघा, इथं शेंगा आहे त्या काढायची त्या.
शेंगा आता तुला काय आहे का इथं पाईप?
पाईप हाय, पाईप हाय.
घे, शेंगा काढू आता एवढ्या. आहे ना?
हाय.
हां हां
कोणाला काय झाले कितले?
हां, झालं झालं.
सोडा.
तोडले का?
शेंगा आपल्या बघा शेवग्याच्या. आणि
आजच्या भाजीचा बेत झाला. आज उद्या 2 दिवस जातील आपल्याला.
कलर कसा झालाय शेंगाचा बघा की.
ती कशाने झालंय काय माहीत तसं.
पावसाळ्यात असंच होती. आणि शेंग आपली किती आहे बघा, एक वेत आणि 4 बोट.
देशी बारक्याच असते ते. फूट 1.5 फूट असते ही, लय नाही मोठी होत.
एक फुटच असती हो.
हां.